नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे आणि तुम्ही पाहताय Akku Mhatre YouTube channel. काही कामानिमित्त पुण्याला आलो आहोत. विचार केला ganpati bappa आलेले आहेत तर पुण्यामधले फेमस गणपती जसं की कसब्याचा गणपती आहे, dagdusheth गणपती आहेत, हे गणपती करण्याचा आज आपल्याला असं भाग्य लाभलेलं आहे असं बोलायला काही वावगं नाही. आता रात्रीचे वाजलेत 9:30 आणि आता आम्ही निघालो आहोत dagdusheth हलवाई गणपतीला भेट द्यायला, बाप्पाला भेट द्यायला. बघूया कशा प्रकारे आपलं हे दर्शन होतंय, कशा प्रकारे दगडूशेठची सजावट केलेली आहे, यंदा कोणतं थीम केलेलं आहे. So without any wasting time, let's start the vlog, let's start the video. तर मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी की पुण्यामध्ये प्रत्येक चौका चौकात बाप्पा आहेत. जसं की सम्राट मित्र मंडळ ट्रस्टचा हा रास्ता पेठचा राजा आहे. बघू शकतो खूप छान अशी गणेश मूर्ती आणि खूप छान अशी सजावट केलेली आहे. पुण्यामध्ये हीच खासियत आहे मित्रांनो, जागे जागेवरती चौका चौकामध्ये बाप्पा मिळतील, बघायला भेटतील आणि एक मंगलमय एक बाप्पाचं असं वातावरण तयार असतो पुण्यामध्ये. मित्रांनो, जागृत गणपती मंडळ ट्रस्ट, खूप देखणी, खूप सुंदर अशी बाप्पाची मूर्त आहे मित्रांनो. मित्रांनो, हा अजून एक बाप्पा, याची थीम श्रीकृष्णाची आहे. मित्रांनो, मंडळ छोटा असो मोठा असो, लहान मुलांची किलबिल बाप्पाजवळ बसलेली आहे बघा. लहान मुलं एन्जॉय करतात बाप्पाला. मित्रांनो, हा देखावा पाहण्यामध्ये इतका मग्न झालो मी की हे वरती पाहिलंच नाही. महोत्कट गणेश नेहरू तरुण मंडळ ट्रस्ट याने खूप छान असा देखावा केलेला आहे बघा आणि खूप छान अशी बाप्पाची मूर्ती आहे बघा. आपण म्हणतो ना, कुछ भी हो जाए अपना बाप्पा सबसे बेस्ट दिखना मागता है. काही झालं तरी पण बाप्पा समोर लाईट कमी पडली नाही पाहिजे. इतकी रोषणाई, इतकी जबरदस्त रोषणाई आणि अशी डोळ्यावरती येणारी नाही, तर शांतपणे बाप्पाला बघत बसावा अशी रोषणाई आहे. दाखवतो तुम्हाला, कॅमेरा सुद्धा कॅप्चर करत नाहीये, इतकी रोषणाई आहे. पण ती रोषणाई साजेशी आहे, बाप्पाला खूप छान दिसेल अशी रोषणाई आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप छान असं मखर सजवलेलं आहे बाप्पाचं. मित्रांनो, नाना भाऊ तरुण मंडळ ट्रस्ट यांचा हा बाप्पा आहे. आपण आता हळूहळू आपल्या गणपतीकडे, ज्या गणपतीला आपल्याला पोचायचं आहे त्या गणपतीकडे हळूहळू वळत आहोत.
वा, खूप आकर्षक, खूप आकर्षक अशी बाप्पाची मूर्त आहे मित्रांनो. आणि इथे पुण्यामध्ये आहे तर देखाव्यांचा काय तर विषयच नाही. खूप छान असे देखावे सुद्धा बनवलेले आहेत या बाजूला. काहीतरी युनिकनेस, काहीतरी नवीन, काहीतरी नावीन्य आणण्याचा प्रयत्न. 1 रुपया टाकला तर तरंगतोय का बघायचा. काय विषय मावशी? तरंगला पाहिजे, तरंगला पाहिजे 1 रुपया. अच्छा, खाली खाली गेला पाहिजे. बरं बरं.
झालं पाहिजे ते बाउलमध्ये.
हे जे इथे बाऊल आहे ना हे मित्रांनो इकडे, त्या बाऊलमध्ये तो 1 रुपया गेला पाहिजे. गेला का? अच्छा, विश मागायची. बरं, हे काहीतरी मित्रांनो खरंच वेगळे पण आहे आणि बरेचसे लोक इथे त्याच सगळ्या गोष्टी करतात बघा. मित्रांनो, या गर्दीवरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आपण कुठे पोहोचलो आहे. ज्यासाठी आपण निघालो आहोत त्यासाठी तिकडे आपण पोहोचलो आहोत ऑलमोस्ट. बस ही एक कमान आणि समोर बाप्पाचं मंदिराची कळस दिसते मित्रांनो. ज्याच्यासाठी आपण इथे आलो होतो मित्रांनो पुण्यामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर हे तुमच्या समोर लखलखलेलं असं लाइटिंगनी आणि सजावटीनी सजलेलं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. फोटो व्हिडिओ काढून देत नाहीयेत मित्रांनो, पटापट जेवढं काय भेटते तेवढं घेण्याचा प्रयत्न करतोय मी. अरे बापरे, झुंबर आणि तो देखावा.
पद्मनाभम स्वामी मंदिर केरळ.
हो हो, पद्मनाभ स्वामी मंदिर केरळ. येस, वाव, जबरदस्त मित्रांनो, अक्षरशः मंदिर उभं केलं इकडे या बाजूला आणि इतकी डिटेलिंग आहे या सगळ्या गोष्टींमध्ये, बघण्यासारखं आहे, बघण्यासारखं अक्षरशः. मोरया मोरया, वा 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 मित्रांनो वा, जबरदस्त. हे घ्या मित्रांनो, तुमच्यासाठी खास श्रीमंत दगडूशेठ गणपतीचं दर्शन. काय म्हणायचंय? मागून जायचं, समोर एक्झिट नाही, समोर एक्झिट नाही, नाही मागून चला मग, मागून तर मागून, कारण मला असं वाटतं समोरच सगळे निघतात म्हणून समोर एक्झिट असावी. बाय the way मित्रांनो, हे जे गाईड आहेत त्यांच्यामुळे आपल्याला सगळे गणपती पाहायला मिळत आहेत आणि श्रीमंत दगडूशेठ बाप्पाचं दर्शन सुद्धा यांच्यामुळेच झालं. एक गोष्ट आहे की इथे जबरदस्त, खूप जबरदस्त असा मॅनेजमेंट आहे आणि सगळे गोष्टी शिस्त पद्धतीने इथे सांभाळले जात आहेत.
श्रीमंत पेशवे गणेश मंदिर. मित्रांनो, या गणपती मंदिराबद्दलची माहिती दिली आहे या बाजूला. जर तुम्हाला या गणपती मंदिराबद्दलची माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ पॉज करून नक्की वाचा. खरंच खूप इम्पॉर्टंट अशी माहिती आहे, नक्की वाचा. मित्रांनो, मानाचा कसबा गणपती तिथे आपण चाललो आहोत. मित्रांनो, मानाचा पहिला गणपती म्हणून कसबा गणपतीची ओळख होते. डेकोरेशन तुम्ही पाहूच शकता. मित्रांनो, आपल्या समोर आहे कसब्याचा राजा आणि या राजाच्या पाठीमागे जो देखावा आहे तो देखावा आहे अष्टविनायकाचा. इथे या बाजूला 8 गणपती मांडलेले आहेत आणि अष्टविनायक या बाजूला दाखवलेले आहेत, जसे की श्री सिद्धिविनायक, त्यानंतर श्री महागणपती, वरद विनायक, या बाजूला बल्लाळेश्वर, असे आठीच्या आठी गणपती, अष्टविनायकाचे आठी गणपती इथे दाखवण्याचा प्रयत्न केला. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, पुण्यामध्ये आल्यानंतर डेकोरेशन आणि ज्या थीम असतात ते ॲबस्ट्रॅक्ट असतात, म्हणजे त्याबद्दल तुम्ही विचारच करू शकत नाही की एखादा मंडळ यावेळेला कोणतं वेगळं पण करणार आहे. त्यामध्ये काही हेच नाही, म्हणजे शंकाच नाही की प्रत्येक मंडळ हे आपल्या बाप्पाला खूप छान दाखवण्याचा आणि आजूबाजूला खूप छान देखावा करण्याचा प्रयत्न हा करत असतो. त्वष्टा कांसार समाज संस्था, या बाजूला सगळ्या तांब्याच्या गोष्टी ठेवलेल्या आहेत मित्रांनो, बघू शकतो आपण. आणि या बाजूला बाप्पा आहे. मित्रांनो, त्रिशुंड मयुरेश्वर गणपती विजय मंडळ ट्रस्ट श्री दत्तगुरु निर्गुण मठ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दादा, उगाच तरी आत बाहेर नाही लिहिलंय, काहीतरी कारण आहे.
मित्रांनो, ऑपरेशन सिंदूरवरती हा थीम आहे. या ठिकाणी गर्दी आहे मित्रांनो, म्हणजे नक्कीच देखावा चालू आहे इथे या बाजूला.
आणि आम्ही आमच्या मातीलाही आईप्रमाणे मानतो आणि तिच्या रक्षणासाठी स्वतःचं रक्त सांडतो. हाच तुझ्या आणि माझ्या रक्तातला फरक आहे.
हा पण एक प्रकारचा जिवंत देखावाच आहे मित्रांनो.
तू आम्हाला सामील हो, धर्म बदलण्याची गरज नाही.
हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब भारी है.
वा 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 वा, आप भी सब पे भारी है. वा
घेऊन जा यांना आणि असा मृत्यू द्या की आत्म्याचाही थरकाप होईल.
वा.
रक्ताची गोष्ट सांगतोय मला, रक्ताची. अरे चामडी सोलून काढा संभाची, और इस कवि की तलवार जैसे चलने वाली जुबान काट दो उसे.
मित्रांनो, छावा पिक्चर मधला जो सीन आहे
हुजूर, या शिक्षेचा शंभूराजांवर काहीच परिणाम झाला नाही.
तो सीन दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
रक्तानं माखलेले राजे नजरेला नजर देत उभे होते.
नजरेला नजर. मुघल सल्तनतमुळे स्वराज्याचा अंधार होणार आहे हे त्यांना अजून दिसत नाहीये. तापलेल्या सळईनं डोळे फोडल्यावर अंधार दिसेल, अंधार. आणि मगच ते आम्हाला शरण येतील. जा, हुक्म है तुम्हें.
हुजूर, डोळ्यांची रोशनी गेली गेली तरी 10 हत्तींचं बळ आहे राजांच्या हातात. पाय रोवून ते अजून भक्कम उभे आहेत तुमच्या विरोधात.
कलम करा, कलम करा हात आणि पाय त्याचे, मीठ चोळा त्या जखमांवर, म्हणजे तरी तो संभा ओरडेल, भीक मागेल जीवाची आमच्याकडे.
हुजूर, संभा की जान चली गई, पर उसने आपसे दया नहीं मांगी हुजूर। जुबां तक खींच ली हमने, पर आखिरी दम तक सिर्फ स्वराज के बारे में बात कर रहे थे वो।
आह, किस मिट्टी के बने हैं ये मरहट्टे। संभा अपनी मौत का जश्न मना के चला गया, हमें यहां जिंदगी का मातम मनाने के लिए छोड़कर। सच सच संभा शेर का छावा था, शेर का छावा था।
काटा आला मित्रांनो अंगावर काटा.
महाराजांचे बलिदान व्यर्थ झाले नाही, मराठे झुकले नाहीत. संताजी आणि धनाजी यांनी मोगलशाहीला हादरे दिले आणि औरंगजेबाची कबर याच मातीत खोदली गेली. मार्गदर्शक सल्लागार विश्वस्त श्री बापूसाहेब उर्फ सीताराम चव्हाण, मंडळ पवार, खजिनदार श्री राजेंद्र पाटील, सेक्रेटरी श्री संजय शेठ घारे, प्रेरणास्थान माननीय श्री उमेश अण्णा चव्हाण, सदस्य भाजपा सरचिटणीस कसबा मतदारसंघ, स्मृतिस्थान श्री राकेश भाऊ चव्हाण, अध्यक्ष श्री मुकुंद सामाजिक संस्था.
खूप छान. आणि मित्रांनो, आत्ताच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी दाखवल्याच पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय केलं, संभाजी महाराजांनी आपल्यासाठी काय केलं, हे सगळं दाखवण्याची या काळामध्ये गरज आहे. आणि खूप खूप अभिमान वाटतो की आता गणेश चतुर्थीमध्ये या सगळ्या गोष्टींना वाव देत, या सगळ्या गोष्टींना महत्त्व देत हे मंडळ या सगळ्या गोष्टी दाखवतात. खरंच खूप छान गोष्ट आहे ही, खूप छान.
शुभेच्छुक.
आपण एका ठिकाणी आहोत जिथे सूर्य मंदिराचा देखावा केलेला आहे. बघ, या बाजूला लिहिलं आहे सूर्य मंदिर धर्मस्थळ. तिथे जाऊया, बघूया कशा पद्धतीने आतमध्ये डेकोरेशन केलेलं आहे ते.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. ganpati bappa morya.
मित्रांनो, जेवढा वेळ बघाल तेवढं फक्त डोळे हे टिपण्यासारखे गणपतीचा हा देखावा आहे. खूप सुंदर असा गणपती देखावा आणि खूप सुंदर अशी गणपतीच्या बाप्पाची मूर्त सुद्धा आहे बघा. बेसिकली मित्रांनो, कर्नाटकमध्ये असणारा सूर्य मंदिर आतून कसं असावं हे याची जाणीव करून देताना आहे या बाजूला सगळ्या गोष्टी. खूप छान, खूप शांततेचं वातावरण आहे आणि खूप बरीचशी पब्लिक इथे जी येते ती फोटो काढल्याशिवाय जात नाही, कारण ही एवढी सजावट बाप्पा समोर जी केलेली आहे ती सजावट बघण्याजोगी आहे. खूप छान अशी सजावट, अगदी रिअलिस्टिक सगळ्या गोष्टी वाटण्यासारख्या आहेत. खूप छान आणि खूप सुंदर असं सजावट केलेलं आहे.